आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. विरोधी पक्षनेतेपदाच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी सरकारवर टीका केली आहे. सरकारकडून लोकशाहीची गळचेपी सुरू आहे. सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षनेताच नकोय, पण विरोधी पक्षनेता नसणं लोकशाहीला कलंक आहे. सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. मविआनं भास्कर जाधवांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचंही sanjay raut म्हणाले. राज्यसभेवरून मविआत धुसफूस सुरूच आहे. राज्यसभेच्या जागेवर पहिला अधिकार आमचाच आहे. मविआत सर्वात मोठा पक्ष म्हणून आमचा अधिकार असल्याची भूमिका खासदार संजय राऊतांनी मांडली आहे. शरद पवारांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं राऊत म्हणाले. दरम्यान काल आदित्य ठाकरेंनीही आपला पक्ष राज्यसभेसाठी आग्रही असल्याचं सूचक ट्विट केलं होतं. त्यात शरद पवारांच्या राज्यसभेसाठी राष्ट्रवादी शरद पवार आग्रही असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता राज्यसभेवरून मविआत संघर्ष होण्याची शक्यता आहे. स्वीकृत नगरसेवकांवरून ठाकरे बंधूंच्या युतीत मिठाचा खडा पडलाय का असा प्रश्न संजय राऊतांना विचारण्यात आला. या प्रश्नावर संजय राऊतांनी बोलणं टाळलंय. पत्रकार परिषदेदरम्यान याबाबत विचारलेल्या प्रश्नावर संजय राऊतांनी थेट नो कमेंट अशी प्रतिक्रिया दिली आहे. युतीत अलबेल नसल्याच्या प्रश्नावर त्यांनी मौन बाळगलं तसेच बोलणं टाळलं. यावेळी संजय राऊतांचा राहुल नार्वेकरांवर घणाघात पाहायला मिळाला. नार्वेकर मनमानी कारभार करत असल्याचा आरोप त्यांनी केला. विधानसभा अध्यक्षांवर अविश्वास ठराव आणावा असं म्हणत राऊतांकडून नार्वेकरांचा भंपक माणूस असा उल्लेख करण्यात आला आहे. मी दादा भुसेंची माफी मागितली नाही तर खेद व्यक्त केला असं स्पष्टीकरण sanjay raut यांनी दादा भुसे मानहानी प्रकरणावर दिलंय. त्यावेळी त्यांनी हा खटला अद्वय हिरेंचा असून त्यावर भाष्य केल्याचंही म्हटलंय. गिरणा सहकारी साखर कारखान्यात 178 कोटींचा शेअर्स घोटाळा झाल्याचा आरोप राऊत यांनी केला होता. राऊतांच्या आरोपानंतर मंत्री भुसे यांनी मालेगावच्या अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकाऱ्यांकडे अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. या खटल्यावरील सुनावणीत राऊतांनी खटल्याबाबत माफी मागितली होती. दादा भुसे आणि sanjay raut एकत्रितपणे कोर्टात हजर झाले आणि भुसे यांनी खटला मागे घेतल्यानं संजय राऊतांना दिलासा मिळालाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.